आमदार शशिकांत शिंदे व आमदार महेश शिंदे यांच्यामध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघात वेळोवेळी चांगली शाब्दिक चकमक उडताना दिसून येते. याच पार्श्वभूमीवर कोरेगाव तालुक्यातील एका गावात कार्यक्रमादरम्यान गेले असताना आमदार शशिकांत शिंदे यांनी हे माजलेले बोकड 2024ला कापायचे आहेत हे विधान केल्यामुळे विधानसभा मतदारसंघात चांगलीच खळबळ उडालेली आहे. परंतु आता आमदार महेश शिंदे हे कशा पद्धतीने आमदार शशिकांत शिंदे यांना उत्तर देतात हे पाहणे मोठे औत्सुक्याचे ठरणार आहे. Mukundraj Kakade, VM news Marathi, Wathal station.
तळमळीतून या ठिकाणी न्याय मिळालेला आहे. तुमच्या बांधवांनी केलेल्या आंदोलनाला यश आलं असेल तर आता त्याचा श्रेय कोण घेत असेल आणि कोण बकरी कापत असेल, बोकडे कापत असेल, 2024ला हे माजलेले बोकड आपल्याला कापायचे आणि महाराष्ट्रातली जनता जी कापणार आहे. काय गरिबांसाठी काय करत नाही, काय नाही, फक्त कॉन्ट्रॅक्टदार कमिशन एवढा धंदा चाललेला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना त्याची कल्पना आहे. आणि म्हणून आपल्याला एवढेच सांगणार आहे, ह्याचं पूर्ण श्रेय हे तुमच्या लोकांनी केलेल्या आंदोलनातून आणि आम्ही केलेल्या कामातून हे आपलं आहे. आणि उद्या कोणी नारळ फोडला तरी तो नारळ त्यांना पावणार नाही. जनतारूपी नारळ हा आपल्या पाठीमागं उभा राहील हा विश्वास या ठिकाणी ठेवतो. आपण जनतेने सुद्धा आपल्या वस्तीमधल्या लोकांना सुद्धा सांगा की तशा पद्धतीने आपण या विषयासंदर्भातून ठाम राहूया. कारण आज काही लोक म्हणतात, आज मला माहीत नाही, पण एका भाजपच्या खासदारांनी एक वक्तृत्व केलं, आज पेपरात आलं की आम्ही 400 पार कशासाठी पाहिजे, अबकी बार 400 पार, 400 पार एवढ्यासाठी तो म्हणाला की आम्हाला घटनाच बदलायचे, आम्हाला सगळे कायदेच बदलायचे. याचा अर्थ या ठिकाणी बहुमत करून हुकुमशाही लादण्याचा प्रकार होतो का? गरिबांचे आवाज दाबवले जातात काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची घटना बदलली जाते का? याचा जाब आपल्याला विचारायला पाहिजे. आणि त्यासाठी जे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे अनुयायी आहे, जे त्यांचे समर्थक असलेली जनता आहे, त्यांनी या असलेल्या चोरांच्या पाठीमागे उभं न राहता सत्याच्या पाठीमागे उभं राहावा. आणि आज सत्याचा नारळ फुटला असं मला अभिमानाने सांगावं लागेल. तशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आमची सगळी मंडळी एकत्र होऊन एक इतिहास घडूया. आणि सातारा जिल्हा हा यशवंतराव चव्हाणांचा जिल्हा, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा जिल्हा आहे, हा मनुवाद्यांचा जिल्हा नाही, हे दाखवण्याचा प्रयत्न आपण सगळे करूया. हाच खरं म्हटलं तर या पुलाचा निश्चितपणाने नवीन मार्ग असेल. यामध्ये हा पूल झाल्यानंतर आम्ही सगळेजण हा रस्ता सुद्धा पूर्ण करून देण्याच्या बाबतीमधला प्रयत्न करणार आहोत. आता आचारसंहिता लागेल, तुम्ही काही काळजी करू नका. काही बोलतील आता उद्या तुम्हाला 5 कोटी देतो, यांना कोटी कोटी घेऊनच खिशात फिरतात, तर 50 कोटी कुठे करायचे?
आणि काही नाही, 2 महिन्यात आचारसंहिता लागेल, 2 महिन्यांनी परत आचारसंहिता उठेल, लगेच परत आचारसंहिता लागेल आणि विधानसभा लागेल. सरकार यांचं घालवायचं आणि आपला या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा मार्ग करायचा, हे वचन तुम्हाला मी या ठिकाणी देतो. हा रस्ता आपणच करू आणि तो तुमच्या साक्षीने करू, एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चलूया.